शिवसेना ग्राहक संरक्षण कक्ष अंधेरी पश्चिम विधानसभा कक्ष संघटक रमेश मालवणकर यांनी 500 झाडं लावण्याच्या उपक्रमाला केली सुरुवात. शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाच्या अंधेरी पश्चिम विधानसभा व महानगरपालिकेच्या सहकार्याने अंधेरी पश्चिम विधानसभा कक्ष संघटक रमेश मालवणकर यांच्या प्रयत्नाने वृक्षारोपणचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी अंधेरी पश्चिम विधानसभा संघटक संजय कदम, विधानसभा समन्वयक सुनील जैन खाबिया, उपविभाग प्रमुख प्रसाद आयरे, शिवसेना ग्राहक संरक्षण कार्यकारिणी सदस्य मनोज जाधव, कक्ष संघटक वर्सोवा विधानसभा रवींद्र चिले, शाखा प्रमुख दयानंद कड्डी, एकनाथ केरकर उपस्थित होते. यावेळी उपस्थित वरिष्ठ पदाधिकारी यांनी कक्ष संघटक रमेश मालवणकर यांच्या कामाचं कौतुक केलं. पाहुयात.
शिवसेनेच्या वतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला आहे. काय सांगाल?
ग्राहक संरक्षण कक्ष अंधेरी पश्चिम विधानसभेच्या वतीने रमेश मालवणकर त्यांचे सर्व सहकार्याने आज श्रावण महिन्यामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी आंबोलीमध्ये सुरू केलेला आहे. आणि संपूर्ण अंधेरी पश्चिममध्ये किमान 501 झाडं लावणार आहेत असं त्यांनी निर्धार केलेला आहे. त्याच्यामुळे आंबोली, त्यानंतर मग वॉर्ड क्रमांक 66, 71पर्यंत ते जाणार आहेत, कारण ग्राहकची संपूर्ण फळी ही 65 ते 71पर्यंत आहे. तर प्रत्येक शाखेमध्ये किमान ते 100 झाडं लावणार आहेत आणि तसा तो उपक्रम त्यांचा आता सुरू झालेला आहे. हा उपक्रम पुढचे किमान एक महिना हा कार्यक्रम चालू राहणार आहे त्यांच्या माध्यमातून. त्यांना या ठिकाणी वृक्षारोपणासाठी मी आलो होतो. ग्राहकच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा या ठिकाणी मी माझ्या वतीने, विधानसभेच्या वतीने देतो. असंच काम रमेश मालवणकर यांच्या माध्यमातून संपूर्ण विधानसभेमध्ये, आंबोली वगळता संपूर्ण विधानसभेमध्ये चालू राहो अशी शुभेच्छा त्यांना देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे काय सांगाल, कशा प्रकारे या वृक्षारोपणाचा कार्यक्रम अचानक घेतलेला कार्यक्रम का निर्णय पूर्वनियोजित कार्यक्रम?
नाही, हा माझा काही वर्षापासूनचा माझा एक ऑब्झर्वेशन होता की एक चांगला उपक्रम घ्यावा आणि काही वर्षापूर्वी ज्या काही अतिवृष्टीमुळे काही झाडं पडली होती आणि त्याचे महानगरपालिकेचं जराही लक्ष नव्हतं असं माझ्या लक्षात आलं आणि मी कार्यक्रम घेण्याचं ठरवलं की आणि मी एक एक सर्वे केला, माझे काही सहकार्य त्यांच्यासोबत सर्वे केला आणि त्याच्यामध्ये दिसलं की खरोखर आपल्याला इथे झाडं लावण्याची गरज आहे आणि मग तशा प्रकारे मी प्रयत्न देखील केले आणि त्या प्रयत्नांना यश आलं. आणि माझा तो एक संकल्प होता की प्रत्येक विभागामध्ये जसं कदम साहेबांनी जसं सांगितलं की हा जो उपक्रम आम्ही पुढे चालू ठेवणार आहोत, ते खरोखरच आहेत. जेवढे जास्तीत जास्त झाडं लावून जे झाडं लावणं आणि जगवणं याच्यामध्ये पण मोठा फरक आहे.
तर ती जबाबदारी पण तेवढीच महत्त्वाची आहे. आणि आम्ही स्थानिक लेवलला पण त्या गोष्टी आम्ही सर्व तिथल्या आजूबाजूच्या लोकांनाही सांगणार आहोत, दुकानदारांना सांगणार आहोत की त्या झाडाची देखभाल करा. हा आणि हा जो संकल्प आहे हा आम्ही पुढे चालू ठेवणार आहोत.
एकूण किती झाडांचं वृक्षारोपण करण्याचा संकल्प असणार आहे? याची सुरुवात जी आहे त्यासाठी मुंबई महानगरपालिका उद्यान विभाग आपल्याला काही मदत करते?
हो, जे महानगरपालिकेच्या माध्यमातून गार्डनचे डिपार्टमेंट आहे त्याच्यातून आम्ही एक 500 झाडाचा जो एक संकल्प आहे तो आम्ही ठरवलेला आहे आणि तो नक्कीच आम्ही पूर्ण करू. आणि त्याच्यामध्ये महानगरपालिकाही नक्कीच आम्हाला सहकार्य करते आणि केलेलं आहे आणि करत देखील राहील. तर हे एवढं आहे.
काय सांगाल, शिवसेना युवासेनेनंतर ग्राहक संरक्षण कक्ष सुद्धा एकाच वेळी म्हणजे शिवसेनेला एकत्र घेऊन काम करतो.
आधी तर ह्या पावसाळ्यात आम्ही जवळजवळ शिवसेनेच्या माध्यमातून 500 ते 600 झाडांचं वृक्षारोपण ऑलरेडी केलेलं आहे. पण हा युनिक पार्ट एक ग्राहक संरक्षण कक्षाने घेतला आणि त्यांनी ज्या पद्धतीने BMCला फॉलोअप केलं, मी तर याच्यावरती जाईल की आमच्या रमेश मालवणकरांनी आजचा जो प्रोग्राम घेतला किंवा त्यांच्या पूर्ण टीमने, तो क्वांटिटी न करता क्वालिटी जॉब आहे हा. जर तुम्ही पाहता सीझर रोड आहे जिथं 24 तास ही ट्रॅफिक चालू असते, तिथे हे 10 झाडं लावण्याचा त्यांचा जो उपक्रम आहे तो मला असं वाटतं की कुठे गार्डनमध्ये 100 झाडं लावण्यापेक्षा हे जर रोडवरती लावलेले झाडं आहे, फक्त याची निगा ठेवण्याची जबाबदारी ग्राहक संरक्षण कक्षाने घ्यावी आणि प्रत्येक वर्षी त्याला किती मोठ्या प्रमाणात जाईल आणि त्याला नाव जरी दिलं जरा ग्राहक संरक्षण कक्ष अंधेरी पश्चिम त्या झाडाला, तरी मला असं वाटतं योग्य पद्धतीने. आणि आमचे ग्राहक संरक्षण कक्षाच्या माध्यमातून रक्तदान असो, मला वाटतं मुंबईमध्ये ग्राहक संरक्षण कक्ष किती ॲक्टिव्ह आहेत, पण आमचा अंधेरीचं फार ॲक्टिव्हपणा काम करतं. मी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो की असंच काम त्यांनी करत राहावं.
आपल्या विधानसभेमध्ये हा म्हणजे आपण ज्या ठिकाणी उपविभाग करून काम करताय या विधानसभेमध्ये वॉर्ड क्रमांक 65 मध्ये या जी झाडं उन्मळून पडली होती तिथे खास सर्वे करून या झाडाचं पुन्हा एकदा वृक्षारोपण केलं जातं.
हो, रमेश मालवणकर आणि त्यांच्या संपूर्ण ग्राहकच्या सहकार्यांनी हा हाती घेतलेला उपक्रम खरोखर स्तुत्य आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी म्हटलंच आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. त्या उक्तीप्रमाणे वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वतः वृक्षप्रेमी होते. त्यांनी स्वतः एक आपल्या अंगणात बाग फुलवलेली होती आणि त्यांची ती शिकवण हाताशी धरून आज त्याचं अनुकरण जे रमेश मालवणकर आणि त्यांच्या संपूर्ण ग्राहकच्या टीमनी केलेलं आहे ते खरोखर म्हणजे अनुकरणीय आहे आणि त्याबद्दल त्यांचं तर अभिनंदनच. आज ही जी वृक्ष म्हणजे कोसळलेली होती, 45 किलोमीटर वाऱ्याने मानवनिर्मित मूर्ती कोसळते, पण तिकडे असलेली निसर्गनिर्मित झाडं आहेत ती तशीच अबाधित राहतात. त्यामुळे ही झाडं लावणं महत्त्वाचं आहे. झाडं टिकतात आणि एक झाड जेव्हा टिकतं तर आपण मराठीमध्ये म्हणतो सरपणापासून सरणापर्यंत हे आपल्याला उपयोगी येतं. झाड असताना पण आणि तुटल्यावर पण हे कायम मानवाची सेवाच करतं आणि असं हे झाड लावणं म्हणजे संपूर्ण मनुष्य जातीची सेवा करणं आहे. आजच्या ग्लोबल वॉर्मिंगच्या जगात जिथे क्लायमेट चेंज होत आहे, जिथे आज नेट कार्बन न्यूट्रॅलिटीवर काम करण्याची गरज आहे, कार्बन सिंक क्रिएट करण्याची गरज आहे, तिथे वृक्षारोपण आणि त्याचं संवर्धन हे महत्त्वाचा हा उपक्रम आहे आणि त्याबद्दल ग्राहक संरक्षण कक्षाचं जेवढं अभिनंदन करावं, जेवढं कौतुक करावं, तेवढं कमी आहे.